प्रिय मित्रांनो, नमस्कार. मी तुमचे माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत करतो. प्रश्न क्रमांक एक, कोयना धरण कोणत्या राज्यात आहे? याचे पर्याय आहेत पर्याय A Karnataka, B Maharashtra, C Kerala, D Goa. याचे उत्तर आहे पर्याय बी महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक दोन, राणा प्रताप सागर धरण कोणत्या राज्यात आहे? याचे पर्याय आहेत पर्याय A Gujarat, B Madhya Pradesh, C Rajasthan, D Uttar Pradesh. याचे उत्तर आहे पर्याय सी राजस्थान. प्रश्न क्रमांक तीन, तुंगभद्रा धरण कोणत्या राज्यात आहे? याचे पर्याय आहेत पर्याय A Andhra Pradesh, B Telangana, C Karnataka, D Tamil Nadu. याचे उत्तर आहे पर्याय सी कर्नाटक. प्रश्न क्रमांक चार, उकाई धरण कोणत्या राज्यात आहे? पर्याय आहेत पर्याय A Maharashtra, B Gujarat, C Madhya Pradesh, D Rajasthan. Video आवडला तर जरूर सबस्क्राईब करा मित्रांनो. याचे उत्तर आहे पर्याय बी गुजरात. प्रश्न क्रमांक पाच, भीमाशंकर धरण कोणत्या राज्यात आहे? याचे पर्याय आहेत पर्याय A Maharashtra, B Karnataka, C Gujarat, D Goa. याचे उत्तर आहे पर्याय ए महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक सहा, इंदिरासागर धरण कोणत्या नदीवर आहे? याचे पर्याय आहेत पर्याय Tapi, B Narmada, C Mahanadi, D Godavari. याचे उत्तर आहे पर्याय बी नर्मदा. प्रश्न क्रमांक सात, मेट्टूर धरण कोणत्या राज्यात आहे? याचे पर्याय आहेत पर्याय Andhra Pradesh, B Karnataka, C Tamil Nadu, D Kerala. याचे उत्तर आहे पर्याय सी तामिळनाडू. प्रश्न क्रमांक आठ, रिहंद धरण कोणत्या राज्यात आहे? पर्याय आहेत पर्याय A Bihar, B Jharkhand, C Uttar Pradesh, D Madhya Pradesh. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर जरूर सबस्क्राईब करा. याचे उत्तर आहे पर्याय सी उत्तर प्रदेश. प्रश्न क्रमांक नऊ, इडुक्की धरण कोणत्या राज्यात आहे? याचे पर्याय आहेत पर्याय Kerala, B Karnataka, C Tamil Nadu, D Andhra Pradesh.
याचे उत्तर आहे पर्याय ए केरळ. प्रश्न क्रमांक दहा, सरदार सरोवर धरण कोणत्या नदीवर आहे? पर्याय आहेत पर्याय तापी, बी महानदी, सी नर्मदा, डी साबरमती. याचे उत्तर आहे पर्याय सी नर्मदा. प्रश्न क्रमांक अकरा, नागार्जुन सागर धरण कोणत्या नदीवर आहे? पर्याय आहेत पर्याय Krishna, B Kaveri, C Godavari, D Narmada. याचे उत्तर आहे पर्याय ए कृष्णा. प्रश्न क्रमांक बारा, हिराकुंड धरण कोणत्या राज्यात आहे? पर्याय आहेत पर्याय A Chhattisgarh, B Odisha, C Jharkhand, D Andhra Pradesh. याचे उत्तर आहे पर्याय बी ओडिशा. प्रश्न क्रमांक तेरा, भाक्रा नांगल धरण कोणत्या नदीवर आहे? याचे पर्याय आहेत पर्याय A Ganga, B Yamuna, C Sutlej, D Ravi. याचे उत्तर आहे पर्याय सी सतलज. प्रश्न क्रमांक चौदा, भारतातील सर्वात मोठे धरण कोणते आहे? याचे पर्याय आहेत पर्याय A Nagarjuna Sagar, B Bhakra Nangal, C Hirakud, D Sardar Sarovar. याचे उत्तर आहे पर्याय बी भाक्रा नांगल. प्रश्न क्रमांक पंधरा, गांधी सागर धरण कोणत्या नदीवर आहे? पर्याय आहेत पर्याय A Narmada, B Chambal, C Tapi, D Betwa. याचे उत्तर आहे पर्याय बी चंबळ. प्रश्न क्रमांक सोळा, श्रीराम सागर धरण कोणत्या राज्यात आहे? पर्याय आहेत पर्याय Andhra Pradesh, B Telangana, C Maharashtra, D Odisha. उत्तर आहे पर्याय बी तेलंगणा. प्रश्न क्रमांक सतरा, भारतातील पहिला मोठा बहुउद्देशीय नदी प्रकल्प कोणता? पर्याय पर्याय Hirakud, B Damodar valley, C Bhakra Nangal, D Nagarjuna Sagar. चे उत्तर आहे पर्याय बी दामोदर व्हॅली. प्रश्न क्रमांक अठरा, पवना धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय आहेत पर्याय Satara, B Pune, C Raigad, D Kolhapur.
उत्तर आहे पर्याय बी पुणे. प्रश्न क्रमांक एकोणीस, भारतातील सर्वात उंच धरण कोणते? पर्याय आहेत पर्याय ए भाक्रा नांगल, बी हिराकुंड, सी टिहरी, डी इडुकी. उत्तर आहे पर्याय सी टिहरी. प्रश्न क्रमांक वीस, उजनी धरण कोणत्या नदीवर आहे? पर्याय आहेत पर्याय ए भीमा, बी कृष्णा, सी गोदावरी, डी वैनगंगा. उत्तर आहे पर्याय ए भीमा.